Hirkani news चॅनलसाठी हातकणंगले तालुका प्रतिनिधी श्री जनार्दन चव्हाण यांची निवड. कबनूर गावचे सुपुत्र तसेच समाजसेवक जनार्दन चव्हाण यांची हिरकणी न्यूजचे मुख्य संपादक माननीय डॉक्टर गणेश वायकर सर यांच्या हस्ते प्रमाणपत्र आणि I card देऊन निवड करण्यात आली. माननीय श्री जनार्दन चव्हाण यांना हिरकणी न्यूज हातकणंगले तालुका प्रतिनिधी तसेच अखिल भारतीय मूकनायक पत्रकार संघ हातकणंगले तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली. त्यावेळी उपस्थित इचलकरंजीचे सुप्रसिद्ध पत्रकार माननीय श्री मनोज सोनवले सर आणि हिरकणी न्यूजचे कोल्हापूर जिल्हा संपादक डॉक्टर सतीश चव्हाण कबनूरकर उपस्थित होते. चव्हाण यांच्या निवडीने संपूर्ण हातकणंगले तालुक्यात कौतुक होत आहे. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी हिरकणी न्यूज परिवार तसेच अखिल भारतीय मूकनायक पत्रकार संघटनेकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हिरकणी न्यूज करिता कार्यकारी संपादिका संगीता हुग्गे, इचलकरंजी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.